आकाशवाणी नागपूर धैर्यशील मेश्राम आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या बात शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाणांची माहिती देण्यासाठी येत्या एकोणतीस मे पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार उच्च न्यायालयातल्या अतिरिक्त सरन्या न्यायाधीशांनाही इतर न्यायाधीशांप्रमाणे पूर्ण निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळाले पाहिजे असा सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरच्या पाणीपुरवठा आणि नाग नदी प्रकल्पासह विविध कामांचा घेतला आढावा आणि आज उद्या आणि परवा विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात पावसाची शक्यता आता सविस्तर बातम्या शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाणांची माहिती देण्यासाठी येत्या एकोणतीस मेपासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार आहे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली देशातल्या सातशे तेवीस जिल्ह्यांमध्ये ही माहिती राबवण्यात येणार असून सुमारे दीड कोटी शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे सुमारे पासष्ट हजार गावात जाऊन वैज्ञानिकांचं पथक शेतकऱ्यांना या संदर्भात प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण देईल जिल्हा पातळीवर या पथकाच्या दररोज तीन बैठका होतील असं त्यांनी सांगितलं इस अभियान में हम 2170 टीमें बना रहे हैं वैज्ञानिकों की इसमें कम से कम चार साइंटिस्ट एक टीम में होंगे इन वैज्ञानिकों के साथ जोड़ेंगे हम यूनिवर्सिटीज को कॉलेजेज को राज्य सरकार के अमले को केंद्र की पूरे कृषि विभाग की टीम को प्रगतिशील किसानों को एफ को और ये टीम एक जिले में तीन टीम में जाएगी देश में हर एक टीम जिस एक गाँव में जाएगी वहां पांच से लेकर दस गाँव के किसान वहाँ आएंगे शेती क्षेत्रामुळे सुमारे निम्म्या लोकसंख्येला रोजगार मिळतो आणि अन्न सुरक्षेचा पाया घातला जातो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या संकल्पनेत विकसित कृषी समृद्ध किसान असं उद्दिष्ट आहे असं म्हणाले दोन हजार त्रिस चोवीस या वर्षात एकूण अन्नधान्य उत्पादन पाचशे सत्तावन्न लाख टन ते दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एक हजार सहाशे चौसष्ट लाख टनापर्यंत गेल्याची माहिती त्यांनी दिली आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आय एम एफ न आपल्या अर्थसहाय्य योजनेच्या पुढील टप्प्यासाठी पाकिस्तानवर अकरा नवीन अटी लादल्या आहेत या नवीन अटीमुळे आय एम एफनं पाकिस्तानवर लादलेल्या अटींची एकूण संख्या पन्नासवर आहे पाकिस्तानच्या भारताबरोबरच्या तणावपूर्ण संबंधामुळे योजनेच्या आर्थिक परराष्ट्र आणि सुधारणा विषयक उद्दिष्टांना धोका निर्माण होऊ शकतो असा इशारा देण्यात आला आहे नवीन अटींमध्ये सतरा हजार अब्ज रुपयांच्या नवीन अर्थसंकल्पाला संसदीय मान्यता वीज बिलांवर कर्जसेवा अधिभारात वाढ आणि तीन वर्षांपेक्षा जास्त वापर झालेल्या जुन्या कारच्या आयातीवरचे निर्बंध उठवणं यांचा समावेश आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं काल ओ एस झिरो नाईन या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं मात्र उड्डाणांच्या तिसऱ्या टप्प्यात तांत्रिक बिघाडामुळे ही मोहीम अयशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी सांगितलं the pslv is a four stage vehicle up to the second stage the performance was quite normal third stage motor started perfectly but during the functioning of the third stage we are seeing a observation and the mission could not be accomplished after analysis we shall come back उच्च न्यायालयातल्या अतिरिक्त न्यायाधीशांनीही इतर न्यायाधीशांप्रमाणेच पूर्ण निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळाले पाहिजेत असा निवाडा सर्वोच्च न्यायालयाने आज दिला न्यायाधीशांच्या नेमणुकीची तारीख आणि त्यांच्या पदावरून भेदभाव करणं संविधानाच्या चौदाव्या कलमांतर्गत समानतेच्या हक्काची पायमल्ली ठरेल असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसिन मसिह यांनी यांच्या पीठाने सांगितलं उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून निवृत्त झालेल्या न्यायमूर्तींना वार्षिक पंधरा लाख रुपये निवृत्तीवेतन मिळेल तसंच इतर अतिरिक्त न्यायाधीश म्हणून सेवानिवृत्त झालेल्या दिवंगत न्यायमूर्तीच्या कुटुंबांनाही निवृत्तीवेतन आणि इतर लाभ मिळाले पाहिजे असं न्यायालयाने सांगितलं देशाच्या सुरक्षेसाठी प्राणपणाला लावून भूदल नौदल आणि वायुसेनेतील जवान सेवा करतात देशावर कुठल्याही आतंकवादी दृष्टीप्रवृत्तींना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी आपले जवान सज्ज असतात या जवानांच्या समर्पित सेवेमुळेच देश सुरक्षित आहे असे गौरवोद्गार राज्याचे माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी काढले मिशन सिंधूरच्या यशानंतर भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ बल्लारपूर शहरात सात किलोमीटर लांब तिरंगा यात्रा बल्लारपूर विधानसभेचे आमदार आणि भाजप नेते सुधीर मुनगंटीवार जिल्हा जिल्ह्यातील माजी सैनिक यांच्या नेतृत्वात काल काढण्यात आली या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी मराठी न्यूज नागपूर ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब नागपूर शहरातील पाणी पुरवठा यंत्रणेमध्ये ओसीडब्ल्यू ने एक महिन्याच्या आत सुधारणा करावी अन्यथा कारवाई करण्यात येईल या शब्दात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना बजावले त्याचवेळी नागपूर महानगरपालिकेच्या कार्यपद्धतीवरही गडकरी यांनी नाराजी व्यक्त केली महानगरपालिकेच्या सभागृहात गडकरी आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुडे पाणीपुरवठा आणि नदी नाग नदी प्रकल्पासह विविध कामांचा आढावा घेतला नागपूर शहरात मुबलक पाणी येत असतानाही नागरिकांना सुरळ सुरळीत पाणीपुरवठा होत नाही अशा तक्रार लोकप्रतिनिधींनी केल्या होत्या त्या संदर्भात दोन आठवड्यापूर्वी गडकरी यांच्या निवासस्थानी बैठक झाली होती या नाग नदी प्रकल्पाच्या संदर्भात सरकारच्या आदेशानुसार सर्वेक्षण करावे आणि तीन महिन्यांच्या आत निविदा काढाव्या अशा सूचना देखील गडकरी यांनी या कंपनीला कम, दिल्या येत्या काही तासात अकोला अमरावती यवतमाळ चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातील काही भागांमध्ये विजा आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे आज उद्या आणि परवा विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसासह वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागाने जारी केला आहे या दरम्यान मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा आणि तुरळक ठिकाणी पर्जन्यवृष्टी होऊ शकते दरम्यान चंद्रपूर जिल्ह्यात सर्वाधिक कमाल तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं तर नागपुरात चाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आयपीएलच्या काल झालेल्या सामन्यात गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्सच्या विजयामुळे दोन्ही संघांना प्लेऑफचं ऑफचं तिकीट मिळालं तर रॉयल चॅलेंजर्स बंगळूर अंतिम चार संघामध्ये स्थान मिळवलं शनिवारी बंग... पावसामुळे सामना रद्द झाल्यानं गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्सचा संघ स्पर्धेतून बाद झाला आता एका प्लॅफसाठी मुंबई इंडियन्स दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात चुरस आहे रोहित धोनी सामने जिंकले तर पंजाब किंग्स टॉप टूच्या शर्यतीतून टिकून राहील भारत आणि पाकिस्तानमधील तणावानंतर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आशिया आशियाई क्रिकेट परिषदेच्या दोन प्रमुख स्पर्धांमधून माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे यामध्ये पुढील महिन्यात श्रीलंकेत होणारी महिला इमर्जिंग टीम आशिया कप आणि यंदाच्या सप्टेंबर महिन्यात भारतात होणाऱ्या पुरुषांच्या आशियाई आश्या, कप स्पर्धांचा यात समावेश आहे। मोटार परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यामुळे पारदर्शकतेबरोबरच जास्तीत जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केलेल्या पसंतीक्रम मिळत असल्याने बहुतेक अधिकाऱ्यांचे समाधान होत आहे त्यामुळे भविष्यात परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यामध्ये अधिक सुसूत्रता आणावी तसेच महिला अधिकारी वर्गाच्या अडचणी प्राधान्याने विचारात घ्याव्यात असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज दिले परिवहन मंत्री सरनाईक यांच्या उपस्थितीत आज मंत्रालयातील त्यांच्या दालनात परिवहन विभागाकडील एकशे एकोणसाठ मोटार परिवहन निरीक्षकांच्या अर्थात आय व्ही ऑनलाईन बदल्या करण्यात आल्या ऑनलाईन बदल्या करताना अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विशेषतः महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्या दूर करण्यास प्राधान्य द्यावे भविष्यात अधिकाऱ्यांना तीनऐवजी पाच पसंतीक्रम दिल्यास ऑनलाईन बदल्यामुळे जास्तीत जास्त अधिकाऱ्यांना पसंतीचे ठिकाण मिळण्यास मदत होईल पुढील वर्षापासून ऑनलाईन बदली प्रक्रिया अधिक चांगल्या पद्धतीने राबवावी असं म्हणाले महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयानं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश परीक्षेचं वेळापत्रक जाहीर केलं आहे यामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याचा सराव करण्यासाठी नोंदणी आणि महाविद्यालयाचा पसंतीक्रम भरण्याची संधी मिळेल वीस रोजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत सराव अर्ज उपलब्ध असतील प्रवेशांसाठी अंतिम अर्ज एकवीस अठ्ठावीस मे या कालावधीत भरता येईल शेवटी पुन्हा ठळक बातम्या शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाणांची माहिती देण्यासाठी येत्या एकोणतीस पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार उच्च न्यायालयातल्या अतिरिक्त न्यायाधीशांनाही इतर न्यायाधीशांप्रमाणेच पूर्ण निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळाले पाहिजे असा सर्वोच्च न्यायालयाचा निवाळा आणि आज उद्या आणि परवा विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात पावसाची शक्यता याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र या बात थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल नमस्कार